चला, या ठिकाणी आपण आजचं सेशन सुरू करतोय पोलीस भरतीचं. पोलीस भरतीचे मराठीचे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. 25 प्रश्न आपल्या समोर या ठिकाणी असणार आहेत आणि निश्चितपणे हे आगामी काळातल्या. ओके, आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुरुवात या ठिकाणी करूया. बघा, 25 प्रश्न मराठीचे तुमच्यासाठी आणि हे आलेले प्रश्न आहेत, परीक्षेला आलेले प्रश्न या ठिकाणी आपण घेतोय. थोडंसं लाईटचं जरा सिस्टीम बदलवलंय, पण दिसतंय का मला एकदा व्यवस्थित सांगा, तुम्हाला स्क्रीन दिसते का? मी घरी जातो या वाक्यामध्ये घरी हा कोणता शब्द प्रकार आहे बघा. सर्वनाम, क्रियाविशेषण, अव्यय, विशेषण. घरी जातो, बघा बरं, मी घरी जातो असं म्हटलेलं आहे. मी काय आहे? सर्वनाम आहे. जातो काय आहे? क्रियापद आहे. घरी जातो या ठिकाणी काय घरी जातो म्हटले, हे जे घरी आहे ना, कुठे जातो, क्रिया कुठे घडते आहे, घरी जाण्याची क्रिया घडते आहे. क्रियाविशेषण हा शब्द प्रकार आहे. काय क्रियाविशेषण आहे, अव्यय तर नाहीये, विशेषण सुद्धा नाहीये, हे क्रियाविशेषण आहे, लक्षात घ्या. हे क्रियाविशेषण आहे, लक्षात घ्यायचं आहे. ओके, आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी. तो धावू लागला. येथे धावू हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे बघा. तो धावू लागला, अकर्मक, सकर्मक, भाववाचक, धातुरूप. उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. तो धावू लागला. आता पहिला मुद्दा, सकर्मक कधी असतो? वाक्यामध्ये कर्म असेल तर. वाक्यात कर्म आहे का? धावणारा कोण आहे? तो. तो हा कर्ता आहे, हे क्रियापद आहे. लागला, कर्म धावू आहे का? नाहीये. सकर्मक तर नाहीच आहे. भाववाचक नाहीये, धातुरूप नाहीये. हे ना अकर्मक धावू, अक्रमक धातुरूप हे क्रियापदाचा प्रकारच नाही, ते धातू साधित ते वेगळं असतं. बघा, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. अकर्मक आहे, ज्या वाक्यामध्ये कर्मच नाहीये ते क्रियापद अकर्मक क्रियापद असतं, लक्षात ठेवावं लागेल. आपण पुढे जातोय. प्रश्न तुमच्या समोर पुढचा बघा काय म्हटलंय, योग्य समास ओळखा. समास योग्य, गुरु शिष्य, द्वंद्व, बहुव्रीही, कर्मधारय, तत्पुरुष. गुरु आणि शिष्य दोन शब्द आहेत. पहिला महत्वाचा की दुसरा की दोन्ही महत्वाचे, यावर उत्तर ठरतं. उत्तर देता आलं पाहिजे. चलो, काय? पहिला द्वंद्व येईल का? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. द्वंद्व समास येईल का? गुरु आणि शिष्य दोन्ही महत्वाचे का? बहुव्रीही म्हणजे तिसराच. कर्मधारय येईल का? तत्पुरुष येईल का? गुरु शिष्य, गुरुही तेवढाच महत्वाचा आहे आणि शिष्य सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. गुरु शिष्य हे या ठिकाणी उत्तर येणार. पुढे बघा, प्रश्न आहे अत्यंत सुंदर याचा योग्य प्रतिशब्द निवडा. अत्यंत सुंदर प्रतिशब्द म्हणजे काय हो? समानार्थी शब्द. रमणीय, शुभ्र, लोभस, देखना. 4 नंबरचा प्रश्न आहे आणि फसवणार आहे. अत्यंत सुंदरला काय म्हणणार तुम्ही? बघा, दोन तर तुम्ही कट करणार, रमणीय आणि शुभ्र. विषय तो लोभस म्हणायचं की देखना म्हणायचं, आणि हा फसवणारच आहे. पण उत्तर काय? लोभस अत्यंत जो सुंदर असतो ना त्याला आपण लोभस असं म्हणतो. खरं म्हणजे त्याला देखणाही म्हणण्यात काही गैर नाही, मला तरी वाटतं. आपण त्याला देखणाही म्हणू शकतो किंवा लोभस सुद्धा म्हणू शकतो. तसा हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो जर उद्या विचारला गेला तर, कारण की दोन्हीही याचे उत्तर आहेत असं आपल्याला म्हणावं लागतं. ओके, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर काय म्हटलंय बघा. किती छान हवामान हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? काय म्हटलंय? किती छान हवामान. आज्ञाधारक, प्रश्नार्थक, उद्गारवाचक, विधानार्थी. उत्तर देता आलं पाहिजे. चला उत्तर द्यायचंय. किती छान हवामान असं म्हटलेलं आहे. सॉरी, थोडस मी लाईटचं जरा बघतो जरा. आता शेवटी काय आहे? उद्गारवाचक चिन्ह आहे शेवटी. मग उद्गारवाचक चिन्ह जर शेवटी असेल तर मग तुमचं उत्तर त्या पद्धतीचंच आलं पाहिजे. तुमचं उत्तर त्या पद्धतीनेच आलं पाहिजे. सरळ उद्गारवाचक वाक्य असं आपण याला म्हणणार आहोत. काय म्हणणार आहोत? उद्गारवाचक वाक्य असं आपण याला म्हणणार आहोत. ती दोन्ही लाईट्स चमकत होती, मला वाटतं थोडंसं आता क्लिअर झालं असेल. चला पुढे जातोय. साखर गोड असते. येथे गोड हा शब्द कोणता आहे? साखर गोड असते. गोड विशेषण, सर्वनाम, क्रियाविशेषण, अव्यय. याच्यात पुन्हा दोन प्रकार पडतात, एक पूर्व आणि एक विधी. साखरेबद्दल अधिक माहिती सांगतो हा शब्द, याला नाही विधी म्हणतात. विधी नंतर आलेला आहे. विशेष माहिती सांगणारा शब्द नंतर येत असेल ना त्याला विधी विशेषण म्हणतात. म्हणजे सरळ सरळ हे विशेषणच आहे, चुकण्याचा विषय नाही. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे मला. बघा, पोलीस भरती मराठी तर आउट ऑफच पाहिजे.
गणित बुद्धिमत्ता सुद्धा आउट ऑफच पाहिजे, त्याचं मी सगळं करून घेतोय तुमच्याकडून. ॲपवर तुम्हाला सगळं टाकलंय मी. ब्रह्मास्त्र बॅच असेल किंवा अर्जुन बॅच, दोन्हीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटता आहेत. तो अभ्यास करतो. इथे अभ्यास हा शब्द कोणता आहे बघा, नाम, सर्वनाम, क्रियापद, अव्यय. पहिली गोष्ट तो काय हो? सर्वनाम आहे. करतो काय? क्रियापद आहे. बघा सर्वनाम आणि क्रियापद तर नाहीये या ठिकाणी अभ्यास, मग नाम आहे की अव्यय आहे? अव्यय, अव्यय आपल्याला माहिती आहे, शब्दयोगी जोडून येतोय, उभयान्वयी जोडतो आहे. इथे काय? इथे सरळ अभ्यास हे नाम आहे. बरं, नामाचा कोणता प्रकार? नामाचा कोणता प्रकारामध्ये येईल अभ्यास हा शब्द? हे लहान लहान गोष्टी या, पण या खूप कामाच्या आहेत पोलीस भरतीसाठी. पुढे तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, तिकडे तुम्हाला हे व्याकरण जसंच्या तसं कामाला येईल. पोलीस भरतीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पहिली गोष्ट, 2 बॅचेस आपण चालवतोय, 3 चालवतोय खरं म्हणजे. एक तर ज्यांना फक्त 3 महिन्यासाठी पाहिजे ना त्यांना ब्रह्मास्त्र बॅच आहे एकदम कमी फीसमध्ये. दुसरं ज्यांना 5 महिन्याचे पाहिजे जरा थोडंसं डिटेलमध्ये सगळं, त्यांना अर्जुन बॅच आहे. आणि फक्त PYQ पाहिजे, हे फक्त 89 रुपयामध्ये फक्त 23-24च्या प्रश्नपत्रिका, त्याचे अनालिसिस, त्याचे PDFs तुम्हाला भेटणार आहे. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी जॉईन होऊन जा. खूप सारे मित्र जॉईन होत आहेत डेली आणि अभ्यास करतायत. तुम्हाला फिजिकल सोबत लेखी आतापासून करत राहावी लागेल, तरच आणि तरच तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. आत्ताच सांगतो, मी बाजारात गेलो आणि फळे घेतली, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? वाक्याचा प्रकार संयुक्त, साधे, मिश्र, संयुक्त आणि मिश्र. मी पोलीस भरतीवर आहे ना एक 25 प्रश्नाची चालू घडामोडीची टेस्ट बनवली, फक्त नोव्हेंबर महिना फोकस केलाय आणि तो उद्या मी ते 25 प्रश्नाचं व्हिडिओ लेक्चर रेकॉर्ड करून उद्या संध्याकाळी टाकेल ॲपवर तुमच्या बॅचमध्ये. आता इथे काय माहिती का, हे आणीने आपला रिझल्ट दिलाय. इथे आणि म्हणजे काय? समुच्चय, समुच्चय बोधक, समुच्चय बोधक आहे. मग समुच्चय बोधक येतं कशामध्ये? समुच्चय बोधक येतं संयुक्त वाक्यामध्ये. कशामध्ये येतं? संयुक्त वाक्यामध्ये येतं, हे लक्षात ठेवायचं. समुच्चय बोधक. पुढे जातोय मी. खूप हा कोणता शब्द प्रकार आहे? खूप अव्यय, क्रियाविशेषण, विशेषण, सर्वनाम. खूप शब्दाचा प्रकार तुम्हाला विचारला, खूप कोणता? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. अव्यय, क्रियाविशेषण, विशेषण, सर्वनाम. काय इंटरेस्टिंग यार, हा चुकला नाही पाहिजे. तो खूप खेळला, तुम्हाला वाक्य देतोय, तो खूप खेळला. काय म्हणणार हो? कशाबद्दल माहिती सांगते? खेळण्याबद्दल सांगते ना, याला क्रियाविशेषण म्हणायचं. क्रिया कशी घडली? तो किती खेळला? खूप खेळला. क्रिया किती वेळ घडली? ओके, त्याचं उत्तर जे असतं ना ते इथे असतं. पुढे जातोय मी.
यस यस हिमानीजी, रिजनिंग आणि मॅथचे लेक्चर होता आहेत, तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मी अपलोड करतोय, काही लाईव्ह घेतोय abhyas katta ॲप्लिकेशनवर. ओके, तो आला का? हे कोणतं वाक्य? तो आला का? सरळ आहे, विधान आहे, प्रश्नार्थक आहे, आज्ञार्थक आहे, उद्गारवाचक आहे. त्या वाक्यामध्ये ना एका चिन्हाकडे लक्ष द्यायचं, विरामचिन्हाकडे लक्ष द्यायचं. इथे विरामचिन्ह हे असेल ना संपलं, प्रश्नार्थी. हे असेल ना तर ते उद्गारार्थी. सरळ फक्त फुल स्टॉप असेल ना तर ते विधानार्थी. तीन तर प्रकार सोपे आपल्यासाठी, एकदम सोपे प्रकार तीन आहेत आपल्यासाठी. मी पुढे जातोय. एका शब्दात जे वेळेवर येत नाही, बघा ते नाही का शब्द समूहाबद्दल एक शब्द, उशिरा येणारा, नियमित, अनियमित, अचूक, वेळेवर न येणारा, त्याला काय म्हणतो आम्ही? इंटरेस्टिंग उत्तर देता आलं पाहिजे, सोपा आहे. जे वेळेवर येत नाहीत त्यांना आम्ही अनियमित म्हणतो, इरेग्युलर असा शब्द त्याला आहे. पुढे जातोय. फळे खात आहे, काळ ओळखा. बघा काळ ओळखा हा एक सोपा प्रकार, पण काही जण इथेही चुकतात आणि आम्हाला नाही चुकायचं, आम्हाला चुकायचं नाहीये. काय म्हटलंय? काळ ओळखा, वर्तमान कृतिमान, भविष्य, भूत, पूर्ण वर्तमान. फळे खात आहे, तो फळे खात आहे, तो फळे खात आहे, खात आहे. बघा पहिली गोष्ट भविष्यात आहे का? सध्या चालू आहे ना. भूत आहे का? नाही. पूर्ण वर्तमान, पूर्ण वर्तमान खाल्ले आहे. 12 नंबरचा प्रश्न. इथे ना थोडं वेगळं जे ऑप्शन दिलंय का, वर्तमान कृतिमान. तुम्हाला हे काय प्रकार आहे? हा वर्तमानामधला कृती दर्शवणारा हे क्रियापद आहे. कृती दर्शवतो ना, फळ खाणं हे कृती आहे. वर्तमान कृतिमान आहेत, काही पुस्तकामध्ये उल्लेख आहेत, असे वेगळे येतात. येस, चालू किंवा अपूर्ण वर्तमान असं आपण त्याला म्हणतो. अगदी बरोबर प्रीतीजी यांनी उत्तर सांगितलंय, आपण एक जनरलमध्ये तसं बोलतो. पुढे रामाचे पुस्तक, येथे रामाचे हा कोणता विभक्तीचा प्रकार आहे? बघा रामाचे पुस्तक, तृतीया, चतुर्थी, षष्ठी, सप्तमी. बघा बरं विभक्ती प्रकार तुम्हाला विचारलाय, कोणता विभक्तीचा प्रकार? रामाचे, चाचीचे, चाचीचे, झा झी झे. तुम्हाला सांगता आलं पाहिजे काय आहे. षष्ठी संबंध दर्शवणार, चाचीचे, झाजीचे, नाही चुकणार. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विरुद्धार्थी शब्द शूर. बघा शूर विरुद्धार्थी शब्द, भ्याड, बलवान, वीर, धीट. बघा शूर आम्ही सरदार, नाही कोणाला भिणार, असं काहीतरी आहे ना. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 10 वाजता आपण याचं तलाठीचं इंग्लिशचं सेशन घेणार आहोत. ओके, काही मित्र तलाठीची तयारी करत असेल त्यांनी त्या सेशनला लाईव्ह जॉईन व्हा abhyas katta ॲप्लिकेशनवर. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणतंय? शूरचा विरुद्धार्थी. शूर म्हणजे बलवान, वीर, धीट. आम्हाला विरुद्धार्थी विचारलं ना. शूरचा विरुद्धार्थी येतो भ्याड. काय येतो? भ्याड. पुढे पाऊस जोरात पडत आहे. यातलं जोरात हा शब्द काय हो? जोरात विशेषण, क्रियाविशेषण, अव्यय नाम. काय पाऊस जोरात पडतोय म्हणजे काय होतंय? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. बघा काय नाम आहे, क्रियापद आहे, क्रियाविशेषण आहे, काय आहे? पाऊस कसा पडतोय? जोरात पडतोय. क्रियाविशेषण अव्यय आहे. क्रिया कशी घडते ते सांगणारा. पुढे मला पाणी हवे, येथे मला कोणती विभक्ती आहे? विभक्ती विचारली मला. विभक्ती प्रत्ययावरून ओळखली जाते. सला ते, सला नाते. मग प्रथमाला तर प्रत्यय नसतोच, तृतीयाचा प्रत्यय वेगळा आहे, द्वितीया की चतुर्थी विषय तिथे. कर्त्याला प्रत्यय असेल तर विभक्ती कोणती, कर्माला प्रत्यय असेल तर विभक्ती कोणती? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला 16, कर्त्याला प्रत्यय असेल तर विभक्ती चतुर्थी, कर्माला प्रत्यय असेल तर विभक्ती द्वितीया. उत्तर पाहिजे, उत्तर पाहिजे. चतुर्थी विभक्ती या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. चांगला या शब्दाचं बहुवचन कोणतं? चांगला, चांगला बहुवचन म्हणजे अनेक वचन म्हणतोय, प्लुरल नाउन. एकच आहे तो चांगला आहे. चांगल्या, चांगल्या, चांगले, चांगली, चांगला. एकचा अनेक करायचं आहे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कसं करणार बघा. एकच असेल चांगला माणूस आहे, अनेक माणसं आहेत चांगली माणसं आहेत, चांगले माणसे म्हणणार ना आम्ही. काय उत्तर सी आलं पाहिजे. सरळ आहे, चुकण्याचा विषयच नाही. इथे बी बी मध्ये चांगल्या माफी असावी. पुढे जातोय. तो मोठ्याने बोलतो, मोठ्याने बघा कसा बोलतो, मोठ्याने बोलतो. अव्यय, क्रियाविशेषण, विशेषण, सर्वनाम. मोठ्याने क्रिया घडते आहे, मोठ्याने क्रियाविशेषणावरचा प्रश्न. अति आणि क्षय यांचा समास कोणता? अतिशय असं आपण म्हटलो. याचं एक शॉर्टकट सुद्धा मी तुम्हाला दिलंय ऑलरेडी. काय दिलंय? अति जर आधी आला तर काय? अति, प्रत, बिन असे काही शब्द आहे. बहुव्रीही, अव्ययीभाव, कर्मधारय, द्वंद्व. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. हे असे शब्द जर समोर आले ना तर त्याला अव्ययीभाव समास असं म्हणायचं. काय म्हणायचं? अव्ययीभाव. ते क्रियाविशेषणाचं कार्य करतात, ते लक्षात ठेवा.
पुढे जातोय. जंगलात सिंह राहतो. जंगलात तो तो तय्या तय्या तै आ हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? प्रथमा, सप्तमी, षष्टी, तृतीया. तुम्हाला माहिती आहे प्रथमेला प्रत्ययच नाहीये. षष्टीचं चाचीची आपण आता बघितलं. चल छैया छैया कुठे आहे मला सांगायचंय. तृतीया की सप्तमी? ने यशी निशी ही हे प्रत्यय सुद्धा कुठेतरी आहेत. ते कुठे? ते ते तृतीयमध्ये आहेत की सप्तमीमध्ये आहेत? चला पटपट पटपट मला उत्तर पाहिजे. काय? सप्तमी विभक्तीचे हे प्रत्यय या ठिकाणी आहेत. त हा प्रत्यय जो आहे तय्या, नेशी निशी ही तृतीयेचे प्रत्यय आहेत. पुढे जातोय मी आणि तुमच्यात उत्तर देतायत, कमेंट्स करतायत, कोण कोण करते? शरदजी, रेश्मा, पुढचा प्रश्न वाचा. त्यानंतर संगीता, हिमानी, संकेत, प्रीती, मोहन, ज्योती, भारती. चलो उत्तर देतायत, उत्तर देत राहा. अंकिताजी आहे, ओके, कालीराम आहेत, भारतीजी आहेत, ओके. चलो, तो अभ्यास करतो तो पास होतो. प्रकार कोणता आहे? खरं म्हणजे जो अभ्यास करतो तो पास होतो, माफी असं आहे. जो तो असं जर आलं ना, म्हणजे अट अट आली तर काय, अट दाखवल्या गेली तर काय? साधे, संयुक्त, मिश्र, संयुक्त मिश्र, अट दर्शक वाक्य, त्याला आम्ही काय म्हणतोय? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काय उत्तर देणार तुम्ही? बघा 21 नंबरचा प्रश्न आहे. असं येत असेल ना तर ते संकेतार्थी वाक्य असतं आणि संकेतार्थी वाक्य हे मिश्र वाक्याचा प्रकार आहे. संकेतार्थी वाक्य हा मिश्र वाक्याचा प्रकार आहे हे लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. गावाकडे जाणे, येथे जाणे हे कोणतं रूप आहे? बघा जाणे, गावाकडे जाणे, नाम, धातुरूप, कृदंत, क्रियापद, अव्यय. जाणे म्हटलं, जातो नाही म्हटलं. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गावाकडे जाणे, तुम्हाला धातू साधित बोललो होतो मी, धातू साधितालाच कृदंत म्हणतात. मग इथे कृदंत उत्तर येईल का? नाही येते. नाम धातुरूप असं याचं उत्तर आहे. गावाकडे जाणे, नाम धातुरूप हे या ठिकाणी उत्तर आहे. थोडं वेगळं आहे पण लक्षात राहू द्या. आता आपण जर म्हटलं असतो ना जाताना, मग ते धातू साधित मध्ये आलं असतं. ओके, जाताना अर्धवट, इथे जाणे म्हटलंय. श्याम, राम, मोहन आले, समास कोणता? आता राम श्याम असा जोडून शब्द आलाय समजा, मग काय म्हणणार तुम्ही? कर्मधारय. किंवा श्याम मोहन आलाय, जोडून आलाय. द्वंद्व तत्पुरुष बहुव्रीही दोघे सारखेच आहे.
राधाकृष्ण आपल्यासाठी सारखेच आहे, कोणाचं महत्व कमी नाहीये. मग त्याला आम्ही काय म्हणणार? त्याला आम्ही द्वंद्व समास असं म्हणतोय. काय म्हणतोय? द्वंद्व समास असं त्यास आम्ही म्हणतोय. पुढे मी त्याला बोलावले, येथे त्यालाची विभक्ती कोणती बघा, त्याला, सलाते सलानाते, मी त्याला बोलवले. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. द्वितीया, चतुर्थी, तृतीया, षष्ठी, तुम्हाला माहिती आहे दोन तर कट झाले, राहिला विषय दोनचा. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? मी त्याला बोलावले, उत्तर तुम्ही शोधायचंय. मी तुम्हाला याच्या आधी अनेक वेळा द्वितीय आणि चतुर्थी मधला फरक ओळखा, दोघांचे सलाते सलानाते बघा प्रत्यय सेम आहे. सलाते सलानाते हे ना आहे ना अनेक वचनामधला आहे. इथे मी त्याला बोलवले, कोणतं विभक्ती प्रत्यय हे ज्यांना जमतंय का त्यांनी समजायचं की आपलं काम बसतंय, आपण आहोत. हे नसेल जमत तर मग मराठीमध्ये तुम्ही अजूनही कमकुवत आहात. आणि तुम्ही म्हणत असाल की आम्हाला हे कळवायचंय तर विभक्ती नावाचा टॉपिक मी घेतलेला आहे, 2-3 लेक्चर घेतले त्यावर, त्यावर स्वतंत्रपणे टेस्ट पेपर घेतले, ते बघा. अभ्यास कर हे कोणतं वाक्य आहे? विधानार्थी, आज्ञार्थक, उद्गारवाचक, प्रश्नार्थक. अभ्यास कर. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. 25. आता आज्ञाच केली आहे, आज्ञार्थक वाक्य आहे, सरळ अभ्यास कर म्हटलंय, तिथे काही म्हणजे दुसरं साधारण वाक्य नाही ते. आणि तुम्हाला हे सगळं असेल ना, ब्रह्मास्त्र बॅच आहे, PYQ ची बॅच आहे, अर्जुन बॅच आहे, आपले मित्र असेल त्यांना सांगत चला. परफेक्ट तयारी तुमची या ठिकाणी होणार आहे. आणि 10 वाजता आपण इंग्लिशसाठी भेटूया, पोलीस भरती आली नाही इतरांसाठी. धन्यवाद.